कुस्ती हा खेळ मन, मेंदू आणि मनगटाच्या जोरावर खेळला जाणारा पारंपरिक खेळ आहे. या खेळाकडे सध्या सर्वांचं दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र आणि केंद्र शासन यांनी आणखीन जास्त या खेळाला चालना देण्यासाठी जास्त मदत करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राजकीय पदाधिकारी, उद्योजक यांनीही कुस्तीकडे आर्थिकदृष्ट्या लक्ष देणं गरजेचं असून कुस्ती या खेळाला राजाश्रय मिळणं महत्त्वाचं असल्याचं मत सामाजिक नेते श्रीशैल आण्णा बनशेट्टी यांनी व्यक्त केलं. शहरातील नवी पेठमध्ये असलेल्या भगवा आखाडा तालमीमध्ये कुस्तीचे धडे घेऊन लहानाचे मोठे झालेले शहर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान राजकुमार सुरेश खरात यांच्या वतीनं भगवा आखाडामधील लहान पैलवानांना तसेच लहान मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी बदाम तुपाचे खुराकाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सामाजिक नेते श्रीशैल आण्णा बनशेट्टी तसेच दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक माननीय कृष्णकांत चव्हाण यांच्या हस्ते पैलवानांना बदाम आणि तुपाचं वाटप करण्यात आलं. यावेळी वस्ताद दशरथ मिसाळ, अमर दुधाळ, माजी नगरसेवक प्रभाकर काशीद, राजाभाऊ परळकर, मराठवाडा पैलवान आतिश मोरे, वैजनाथ जाधव, महेश कोळी, विठ्ठल कलागते, नागेश शेटे, राजू शिंदे, दीपक बहिरवाडे, नवनाथ खरात, ज्योतिसिंग मनसावाले, नितीन साठे, शंकर गुंगेवाले, युवराज परळकर, गणेश कलागते आदींसह भगवा आखाडा तालमीतील पैलवान वस्ताद मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Solapur.